महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री, बुलढाण्याचे पालकमंत्री तथा किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय नामदार मकरंद आबा पाटील आणि माननीय खासदार नितीन काका पाटील यांच्या वतीनं शिवशाही न्यूज नेटवर्कच्या तिसऱ्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री किरण राजाराम काळोखे, संचालक, किसनवीर सहकारी साखर कारखाना, भुईंज गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर तथा माजी सरपंच, खानापूर ग्रामस्थ मंडळ खानापूर. श्री नंदकुमार मंगलप्रसाद परदेशी, मंगलश्याम कन्स्ट्रक्शन, व्याहळी कॉलनी, तालुका वाई, जिल्हा सातारा. वाई तालुक्यातील अनधिकृत खडी क्रशर विरोधातील मोर्चा 210 किलोमीटरचा पायी प्रवास पूर्ण करत पनवेल इथं दाखल झाला. ऊन, वारा, पाऊस सहन करत महिला, वृद्ध, तरुण मंत्रालयाच्या दिशेनं आपले पाऊल टाकत निघाले. मात्र प्रशासनाकडून क्रशरबंदीचा निर्णय न झाल्यामुळे संतापलेल्या महिलांनी आज लोकशाहीची अंत्ययात्रा काढली. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अशा प्रकारे शेतकरी महिलांनी लोकशाहीची अंत्ययात्रा काढल्याचा हा पहिलाच प्रसंग असावा. शासन जोपर्यंत आम्हाला न्याय देणार नाही तोपर्यंत आमच्या आंदोलनाचं स्वरूप उग्रच होत राहणार, हा संदेश या अंत्ययात्रेच्या माध्यमातून आंदोलनकर्त्यांनी प्रशासनाला दिलाय. तसेच आंदोलनाबाबत पसरविण्यात येणारे गैरसमज आज आंदोलनकर्त्यांनी अंत्ययात्रा काढत एकजुटीनं उत्तर दिले व आम्ही कुणाच्याही दबावाला बळी पडत नाही हे सुद्धा दाखवून दिलं. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा माण खटाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय नामदार श्री जयकुमार भाऊ गोरे, सातारा लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज आणि वाई खंडाळा महाबळेश्वर मतदारसंघाचे माजी आमदार माननीय श्री मदनदादा भोसले यांच्या वतीने शिवशाही न्यूज नेटवर्कच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. वाई पंचायत समितीचे सदस्य तथा भारतीय जनता पार्टीचे वाई तालुका अध्यक्ष माननीय श्री दीपक दिलीप ननावरे यांच्या 12 ऑगस्ट रोजी होणाऱ्या वाढदिवसानिमित्त आभाळभर शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दीपक दादा ननावरे, युवा मंच, वाई तालुका. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.